स्वागत आहे रियाताई तुझं लाईव्हवर. जय भीम. Like done, thank you. जेवण झालं का रियाताई? रोहित दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. जय भीम तुम्हाला रोहित दादा. Like done, thank you. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. रावण दादा welcome, स्वागत आहे रावण दादा. जय भीम ताई, लाईक डन. जेवण झालं का नाही रावण दादा? माझं जेवण नाही झालं. तुझं झालं का जेवण? स्वागत आहे तुझं लाईव्ह वर. जेवण झालं का रावण दादा? रोहित दादा जेवण झालं का सांगा पटकन. जय भीम रावण दादा. विकास दादा जय भीम. जेवण झालं का रावण दादा? गणेश दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वर. जय भीम मीराताई कांबळे. गणेश दादा कुठून बोलताय तुम्ही? जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे लाईव्ह वर. कडक जय भीम. रावण भावा जय भीम. सीसीटीव्ही वर नका बसू, खाली येऊन चांगलेच कमेंट करा. प्रशांत दादा welcome, स्वागत आहे प्रशांत दादा. जय भीम तुला. जेवण झालं का प्रशांत दादा तुझं? जेवण बाकी आहे, घरी गेल्यावर जेवण. ओके ओके रावण दादा, अजून जॉबवरच आहे का तू? रिया ताई जय भीम. जय भीम प्रशांत दादा. जेवण झालं काय माझं? जेवण झालं का गणेश दादा? कुठून बोलताय? काय भाजी खाली सांगा. प्रशांत भावा जय भीम. लय दिवसांनी लाईव्ह. रावण दादा तब्येत बरी नव्हती माझी. जय भीम विकास दादा.
गणेश बाबा जय भीम. मीरा सिस्टर तब्येत कशी आहे? प्रशांत दादा तशी थोडंसं बरं वाटलंय. तनुजाताई welcome, स्वागत आहे तुझं. लाईक डन, चार नंबर, thank you तनुजाताई. जेवण झालं का तुझं? तब्येत कशी आहे? रावण दादा आताशी थोडंसं बरं वाटलंय. अश्विनी ताई welcome, स्वागत आहे अश्विनी ताई. हाय ताई, कशी आहेस तू? अश्विनी ताई जेवण झालं का तुझं? स्वागत आहे तुझं लाईव्हवर. तुकाराम दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. जेवण झालं का तुकाराम दादा? कोणते गाव ताई तुमचं? दादा तुकाराम दादा मी नाशिकवरून बोलते, नाशिक आहे आमचं गाव. तुमचं कोणतं गाव आहे? भीमनगर भाऊसाहेब पुरा औरंगाबाद. ओके ओके गणेश दादा, जेवण झालं का सांगा. रिया ताई, रिया दीदी जय भीम. अश्विनी ताई जय भीम, जय शिवराय. काय झालं होतं ताई? काय सर्दी खोकला आणि कफ झाला होता. विकास दाजी जय भीम. अश्विनी ताई जय भीम, जय शिवराय. तनुजाताई हाय रिया, जेवण झालं का अश्विनी ताई? तनुजाताई जेवण झालं का तुमचं? मीरा सिस्टर जेवण झालं का नाही? प्रशांत दादा जेवण नाही झालं माझं. जेवण झालं का प्रशांत दादा? जय भीम, जय शिवराय. रिया ताई, तनुजाताई जय भीम, जय शिवराय. मी आज फोन करणार होतो ताई, लाईव्ह का बंद आहे म्हणून. रावण दादा सगळ्यांनी फोन केलं, विक्रम दादानी, चंद्रकांत दादानी, वैभव दादानी, अमोल दादानी आणि प्रगती ताईनी सगळ्यांनी फोन करून विचारले का बरं लाईव्ह बंद आहे. त्याच्यामुळे आज घेतली, नाही तर आज बंदच करणार होते, उद्यापासून चालू करणार होते. दुपारी सगळ्यांचे फोन आले, चला म्हटलं आज घेऊनच टाकू लाईव्ह. बिल्ला दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. नमस्कार मंडळी, जेवण झालं का बिल्ला दादा? वैभव दादा welcome, स्वागत आहे. ताई मी आलो. ओके ओके वैभव दादा. नाही झालं अजून जेवण ताई. का बरं तनुजा ताई इतका उशीर? जेवण झालं का अश्विनी ताई? नाशिककर आहात मी पण. ओके ओके तुकाराम दादा, कुठं राहतात नाशिकमध्ये तुम्ही? बिल्ला बाबा जय भीम, जय शिवराय. जय भीम बिल्ला दादा. खूप दिवसापासून आली नाही ताई तुम्ही. अश्विनी ताई बरं नव्हतं मला, तब्येत बरी नव्हती म्हणून घेतली नाही. वैभव दादा जय भीम, जेवण झालं का वैभव दादा? रिया ताई जय भीम. रिया ताई कशी आहेस तू? जय भीम वैभव वैभव दादा. विकास भाऊ जय भीम. रावण दादा जय भीम. वैभव दादा जय भीम. दाजी जय भीम. रिया ताई जय भीम. मी करत नाही का फोन? हो प्रशांत दादा तू पण करतो ना, तुझं पण नाव घ्यायचं विसरले. प्रशांत दादाने पण फोन केला होता काल. भीम कन्या welcome, स्वागत आहे तुझं लाईव्हवर. जय भीम ताई, जय भीम. झालं का पूजा ताई जेवण तुझं?
सिन्नर. ओके ओके, सिन्नर मध्ये राहतात का तुम्ही? ओके. हो झालं रिया. पवन दादा जय भीम. जेवण झालं का वैभव दादा? वैभव भाऊ कसा आहेस तू? सगळे ताईला जास्त आणि जास्त सपोर्ट करा. रिया ताई कशी आहेस तू? ज्यांनी कोणी लाईक केलं असेल तर पटापट लाईक करा. सीसीटीव्हीवर नका बसू, खाली येऊन चांगले कमेंट करा. चंद्रकांत दादा जय भीम. पूजाताई जय भीम. मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? विकास दादा लाईक डन ताई, thank you पूजाताई. पूजाताई तू कुठून बोलतीये? झालं का तुझं जेवण? सांग सगळ्यांना, सांग कुठून बोलते तू? जेवण झालं का बिला दादा? रिया ताई कशी आहेस तू? सगळे ताईला सपोर्ट करा. जय भीम सर्वांना. रिया ताई जेवण नाही झालं. जय भीम पूजा ताई. रिया ताई जेवण झालं का? रिया ताई रिप्लाय दे. दाजी जेवण झालं का? दाजी आहे का सीसीवर? वैभव दादाला रिप्लाय द्या. तू सख्या भावाला विसरली आहे. नाही प्रशांत दादा, मी कुणालाच विसरले नाही, मी सगळ्यांना सगळ्यांशीच बोलत आहे. मीनाक्षी ताई welcome. Meenakshi ताई, मीरा ताई नमस्कार. नमस्कार मीनाक्षी ताई, झालं का तुमचं जेवण? मी बरी आहे. वैभव दादा तू कसा आहेस? हो झालं, तुमचं झालं का? नाही पूजा ताई, माझं जेवण नाही झालं, स्वयंपाक झालाय. लाईव्ह संपल्यावर जेवण करते मी. महिलांना प्रोत्साहन द्यावे अशी नम्र विनंती. अगदी बरोबर बिल्ला दादा. जेवण झालं का ताई? नाही अश्विनी ताई, जेवण नाही झालं माझं. तुझं झालं का जेवण? रिया ताई जेवण झालं का? रिप्लाय द्या. Like done, thank you Meenakshi ताई. सगळ्यांनी जा ताईला जास्त सपोर्ट करा. मी बरी आहे रावण दादा, तुम्ही कसे आहात? आज मी जास्त वेळ नाही राहू शकत. का बरं रावण दादा? सगळे ताईंना जास्त सपोर्ट करा. रिया ताई मी बरा आहे. पूजा ताई कशी आहेस तू? मी सिल्लोडची मी सिल्लोडची आहे. Okay okay. मी पण बरा आहे रिया ताई. कृपया आपल्या महिलांना सपोर्ट करा. नाही झालं माझं जेवण अश्विनी ताई. रावण दादा जेवण झालं का? प्रशांत दादा, मीनाक्षी सिस्टर जेवण झाले का? छान आहे दादा मी. रिया ताई उखाणा घे. नाही झालं माझं जेवण वैभव दादा. ताई नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? नेटवर्क प्रॉब्लेम आहे. माझा तर नाही नेटवर्क प्रॉब्लेम, तुझा आहे का वैभव दादा? का बरं प्रशांत दादा बाय? थांब जरा थोडा वेळ. सका भाव बोलतो सण सपोर्ट करत नाही बहिणीला, लगेच बाय. मीनाक्षी ताई जय भीम. हो दादा, झालं का तुमचं जेवण? रिया ताई उखाणा घे. नाही दादा, तुम्ही जेवण झाले का?
मीनाक्षी ताईला रिप्लाय द्या. अरुणाताई नाही आली का? येईल येईल अरुणाताई येईल, रोशनी ताई पण येईल. लाईक करा. लाईक केलं आहे ताई, thank you Ashwini ताई. हो वैभव दादा, तू पण घे उखाणा. जिथे जिथे महिला असे तिथेच भारत वसे. खूप छान विलास दादा. मीनाक्षी ताई, कसे आहात तुम्ही? विलास दादा welcome, स्वागत आहे विलास दादा. जेवण झालं का नाही विलास दादा? माझं जेवण नाही झालं, तुझं झालं का जेवण? सगळे ताईला जास्त सपोर्ट करा. अश्विनी ताई, कशा आहात तुम्ही? अश्विनी ताई रिप्लाय द्या. वैभव दादा घे पहिला उखाणा. बरं बरं. हो व्हिडिओ खरं हो व्हिडिओ खरं खरं होत आहे. कोणत्या व्हिडिओत खरं होत आहे बिल्ला दादा? मी बरी आहे. शेख दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. नमस्ते ताई. नमस्ते शेख दादा, कुठून बोलताय तुम्ही? जेवण झालं का तुमचं सांगा. काय चालू आहे मग दादा? विलास दादा, गप्पा मारायचं काम चालू आहे. तुझं काय का तुझं काय चालू आहे सांग. सगळ्यांना ताईला सपोर्ट करा. मी छान आहे, तुम्ही कसे आहात? सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवर. लाईक करा, कमेंट करा. प्रभाकर दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. जेवण झालं का प्रभाकर दादा तुमचं? एक किलो रवा एक किलो खवा, सुवर्णाचं नाव घेतो रिया ताई, मीरा ताई एक हजार रुपये ठेवा. खूप छान वैभव दादा, खूप छान. एक हजार नाही रे, आपलं एकशे एक म्हणतात, एक हजार थोडं. एक हजार नाही कोणी देणार, एकशे एक देते बाबा मी. सर्वांना क्रांतिकारी निळा भडक. जय भीम जय शिवराय कडक. जय भीम जय आदिवासी ताई. जेवण झालं का प्रभाकर दादा तुमचं? मीनाक्षी ताई, राणी ताई नमस्कार. प्रभाकर काका जय भीम जय आदिवासी जय भीम जय शिवराय जय संविधान नमो बुद्धाय. विकास दाजी जय भीम जय आदिवासी. प्रभाकर भावा जय भीम. प्रभाकर काका जेवण झालं का तुमचं? बंडू दादा welcome, स्वागत आहे बंडू दादा. नमस्ते ताई, जय भीम जय शिवराय. बंडू दादा जेवण झालं का तुमचं? नमस्ते तुम्हाला. प्रभाकर काका कमेंट करा. आवाज खर खर खरखर होत आहे. नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? आवाज तर खरखर नाही होणार. पवन भावा जय भीम जय आदिवासी. रिया ताई उखाणा घे. जय भीम जय आदिवासी. प्रभाकर काका जय भीम जय शिवराय जय संविधान नमो बुद्धाय. रिया ताई जय भीम जय आदिवासी. खूप खूप छान वैभव दादा. जो जास्त घेईल उखाणे त्याला देईल मी खिस्साभर चणे फुटाणे. खूप छान बिल्ला दादा.
प्रभाकर काका जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी. प्रभाकर भावा कसा कशा आहात तुम्ही? प्रफुल्ल दादा welcome, स्वागत आहे प्रफुल्ल दादा. जय भीम ताई, जय भीम दादा. जेवण झालं का प्रफुल्ल दादा? पाऊस आहे का तुमच्या इकडे सांगा. जय भीम पवन दादा. रिया ताई पैसे दे. कशाला पैसे पाहिजे वैभव दादा? गाव कोणचं आहे तुमचं? सखील दादा मी नाशिकवरून बोलत आहे. तुम्ही कुठून बोलताय सांगा. वैभव जय भीम, जय शिवराय, जय भीम. विकास भाऊ हो घ्या उखाणा पटापट. रिया ताई जय भीम, जय शिवराय. पवन भाऊ जय भीम. प्रफुल्ल भावा जय भीम. खूप छान बिला दादा. रिया ताई जय भीम. प्रफुल्ल भावा कसा आहेस तू? सुजित दादा welcome, स्वागत आहे तुझं लाईव्हवर. हाय नमस्कार ताई. नमस्कार सुजित दादा, जेवण झालं का तुझं? विक्रम दादा welcome, स्वागत आहे विक्रम दादा. सर्वांना क्रांतिकारी निळा भडक जय भीम, जय भीम कडक, जय संविधान, नमो बुद्धाय, जय आदिवासी. विकास दादा, प्रभाकर दादा, पवन दादा, वैभव दादा, चंद्रकांत दादा, रावण दादा, मोहिनी ताई, रिया ताई, मीनाक्षी ताई, अरुणाताई, रोशनी ताई, सगळ्यांनी विक्रम दादाला जय भीम बोला. जय भीम प्रफुल्ल दादा. प्रभाकर काका जेवण झाले का? प्रभाकर दादा रिप्लाय द्या. विचारांची वारसदार असलेल्या मीराताईला मानाचा स्वाभिमानाचा कडक जय भीम, जय संविधान. चंद्रकांत दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. तुम्हाला पण स्वाभिमानाचा जय भीम. सुजित भावा जय भीम. चंद्रकांत भावा जय भीम. विक्रम भावा जय भीम, जय शिवराय. जेवण झालं का प्रफुल्ल दादा? चंद्रकांत भावा क्रांतिकारी निळा भडक जय भीम कडक. वैभव दा वैभव भावा, विक्रम भावा, पवन पवन भावा, रियाताई, विकास दाजी, पवन भाऊ कडक जय भीम, जय संविधान, जय शिवराय. सुची दादा जय भीम. तुला जेवण झालं का सुची दादा? पाऊस आहे का ताई? अश्विनी ताई पाऊस नाही इकडं. दुपारी चार वाजता आला होता थोडासा मुरमुर. चंद्रकांत भावा बिर्याणी. वैभव दादा आता बिर्याणीचं एकाने पण नाव काढायचं नाही. तुमच्या वाट्याची बिर्याणी दोन दिवस खाली माहितीये का मी. आता एकाने पण बिर्याणीचं नाव काढायचं नाही, आता बिर्याणी संपली. चंद्रकांत दादा क्रांतिकारी जय भीम. प्रभाकर दादा हाय ताई, जेवण झालं का प्रभाकर दादा सांगा. संतोष दादा welcome, स्वागत आहे संतोष दादा. हाय ताई, जेवण झालं का संतोष दादा? कुठून बोलताय तुम्ही? थोडा आवाज माझा खरखर आहे बरं का, आधीच तब्येत बरी नाही. जय भीम चंद्रकांत दादा. या ताईला मी पाठवलं होतं पत्र, पण आज कुठे गेले माझे दोन मित्र? आहे आहे चंद्रकांत दादा, दोन्ही पण मित्र आहे. विक्रम भावा क्रांतिकारी निळा भडक जय भीम कडक. प्रफुल्ल दादा मी मस्त आहे भावा. जेवण झालं का प्रफुल्ल दादा? नाही वैभव दादा जेवण बाकी आहे. तुमचं जेवण झालं का? विक्रम भावा जय भीम.
सोन्याच्या घरात चांदीचे कपाट, सोन्याच्या घरात चांदीचे कपाट. माझी बायको आली माझ्या सोबत फुकट. खूप छान बिला दादा. अरुणाताई जय भीम, जय संविधान. संतोष दादा हाय ताई, पाऊस आहे का तिकडं? नाही संतोष दादा, चार वाजता चालू होता थोडासा पाऊस. रावण दादा बाकी आहे. रावण दादा घ्या उखाणा घ्या पटकन. बिला भाव खूप छान. ताई मला कमी काही दिसत नाही, मी दोन मिनिटात जॉईन करतो ताई, मोबाईल बंद करून. ओके ओके दादा ठीक आहे. हा थोडा फनी उखाणा होता. ओके, खूप छान होता बिला दादा. रावण भावा जय भीम. अरुणाताई जय भीम. अरुणाताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धा, जय शिवराय. जालेंद्र दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल पटापट लाईक करा. ओके प्रभाकर भाऊ खूप छान. बिला दादा. रिया ताई उखाणा घे. रावण दादा ब्लू देऊ का तुला? तू जाणार म्हणून ब्लू काढून घेतला, पाहिजे का ब्लू सांग. मी लांब काय लांब्यावर जाणार आहे ताई. Okay okay. Ravan दादा ब्लू पाहिजे का, देऊ का? तू बोलला जाणार आहे म्हणून मी काढून घेतला. जालिंदर दादा, जालिंदर भावा नमस्कार. आदिवासी भावा कमेंट दिसे ना का तुम्हाला? विक्रम दादा जय भीम. जेवण झालं का? Thank you. तब्येत कशी आहे ताई तुमची? आता बरं वाटतं आहे का? नाही अश्विनी, तर थोडंसं बरं नाही वाटत ते, पण मग घेतली लाईव्ह. खरखरच होते. रामा दादा welcome, स्वागत आहे रामा दादा. जेवण झालं का तुमचं? कुठून बोलताय? जेवण झालं का नाही रामा दादा? माझं जेवण बाकी आहे, तुमचं झालं का जेवण? पवन दादा जय भीम. जेवण झालं का? हो री हो ताई. काय भाजी खाली प्रफुल्ल दादा सांगा. चंद्रकांत भावा बिर्याणी. तब्येत कशी आहे पवन दादा? ओके बाय ताई. का बरं चालली अश्विनी ताई? अरुण ताई जेवण झालं का? पवन भाऊ बिस्किट पाठव. लाईव्ह वर नव्हते दिसत होते इतके दिवस. रिया ताई कमेंट कर, लाईक करा भावानं, सगळ्यांनी ताईला सपोर्ट करा. रिया ताई तब्येत कशी आहे? ना ताई नेटवर्क प्रॉब्लेम आहे. ओके ओके वैभव दादा ठीक आहे. रावण भावा मस्त. लाईव्ह बंद करून परत चालू कर, आवाज खरखर होत आहे. लाईव्ह बंद करून परत चालू कर, आवाज खरखर होत आहे. माझा आवाज खरखर होतोय का? कसला आवाज खरखर होतोय नाही समजलं मला. दोन मिनिटं मी लाईव्ह बंद करून डबल चालू करते, काय प्रॉब्लेम वाटतं.